भारत सरकारने एक एप्रिलपासून कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवलं आहे. निर्यात शुल्क म्हणजे नक्की काय, याचा बाजारभावावर काय परिणाम होणार, सध्या कांद्याला किती दर मिळतोय, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, मी सानिका, Mic Testing मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. सरकारने निर्यात शुल्क रद्द करण्याची घोषणा केली असून या निर्णयामुळे कांदा निर्यातदार आणि शेतकऱ्यांना मोठा फायदा होण्याची अपेक्षा आहे. आता निर्यात शुल्क म्हणजे काय, तर एखाद्या देशातून दुसऱ्या देशात वस्तू किंवा सेवा पाठवताना सरकारद्वारे कर आकारला जातो. कांद्याच्या बाजारभावात वाढ झाली की तात्काळ कांद्यावर निर्बंध लावले जातात, पण यंदा बाजारात कांद्यांची संख्या वाढल्याने भाव घसरले. लासलगाव, पिंपळगाव या Maharashtra तील प्रमुख मंड्यांमध्ये कांद्याची आवक वाढली आहे. एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लासलगावमध्ये तेराशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि पिंपळगावमध्ये तेराशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल कांद्याची किंमत नोंदवली गेली. यामुळे कांद्याचा प्रमुख उत्पादक व नाशिक आणि दिल्लीच्या बाजारपेठेत कांद्याच्या किमती तीस ते चाळीस टक्क्यांनी घसरल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवर सरकारने हा निर्णय घेतला आहे. ग्राहकांना कांद्याची परवडणारी किंमत राखून शेतकऱ्यांना किफायतशीर भाव मिळवून देण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेचा हा निर्णय आणखी एक पुरावा आहे, असे ग्राहक व्यवहार मंत्रालयाने म्हटले. यापूर्वी कांद्यावर वीस टक्के निर्यात शुल्क लागू होते. देशांतर्गत बाजारात कांद्याच्या किमती नियंत्रित करणे आणि त्याची पुरेशी उपलब्धता सुनिश्चित करणे हे त्याचे उद्दिष्ट होते. आता सरकारने हे वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे, जो एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होईल. निर्यातदार असलेल्या भारताने आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सतरा पॉईंट एक सात लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात केली, तर जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ती एक पॉईंट आठ पाच लाख मेट्रिक टन झाली. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये हा आकडा अकरा पॉईंट सहा पाच लाख मेट्रिक टन पर्यंत पोहोचण्याची शक्यता वर्तवली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.